नमस्कार मित्रांनो, तर सलग संख्यांची बेरीज कशी करायची याची एक ट्रिक तुम्हाला मी सांगणार आहे. तर इथं मी पहिलं उदाहरण घेतलं आहे one two three four five six seven eight nine ten, म्हणजे दहा संख्या घेतलेल्या आहेत. तर त्या दहा संख्यांची बेरीज one plus two two plus three असं करत बसण्यापेक्षा एक थोडक्यात ते सांगतो. तर त्याच्यामध्ये काय करायचं, ही जी पहिली संख्या आहे ही पहिली संख्या घ्यायची, त्याच्यामध्ये प्लस चार करायचे, किती झाले फाईव्ह आहे का ना, पाच झाले, आणि त्याच्या पुढं पाच लावायचा, हे झाले त्याची प्लस. दुसरं उदाहरण जर आपण बघितलं तर त्याला पण तसंच करायचं. पहिली संख्या घ्यायची, त्याच्यामध्ये फोर म्हणजे चार मिळवायचे, वीस झाले, आणि त्या वीसमध्ये हा जो शेवटचा आपण पाच घेतला होता तो पाच परत इथं वर मांडून द्यायचा, आणि याचं टू हंड्रेड फाईव्ह म्हणजे दोनशे पाच हे उत्तर आलं. तसंच या तिसऱ्या संख्येत पण काय करायचं, जी पहिली संख्या आहे कोणत्याही असो, कुठूनही सुरुवात होऊ, फक्त त्या किती संख्या पाहिजेत, दहा संख्या पाहिजेत. तर त्याच्यामध्ये पहिली संख्या आपण घेतली एकशे सतरा, त्याच्यामध्ये चार मिळवले, किती झाले सात आणि चार अकरा, इथं दोन आणि इथं एक, एकशे एकवीस, आणि त्याच्यामध्ये शेवटी पाच हा जोडायचाच, त्याच्याशिवाय त्याचं उत्तर तयार होत नाही. आता सगळ्यात शेवटचं चार अंकी संख्या आहे, त्याला सुद्धा तीच ट्रिक आहे. पहिली जी संख्या आहे ती पहिली संख्या घ्यायची, त्याच्यामध्ये चार मिळवायचे, चार मिळवले की आपली संख्या होईल दोन हजार एकशे सदोतीस, आणि शेवटी आपला जो पाच आहे तो पाच मांडून द्यायचा. छान वाटले की नाही ट्रिक? ट्रिक छान वाटली असलं तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.